कसे वाढवता येतील आणि राज्य सरकारकडे माननीय मुख्यमंत्र्यांकडे चर्चा करून त्याच्यावरती निर्णय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर कॅबिनेटमध्ये चर्चा करण्यात येईल आणि कॅबिनेट झाल्यानंतर त्या संदर्भातलं धोरण जाहीर करू. कर्जमाफीच्या संदर्भातले मुद्दे बऱ्याच <clears throat> शेतकऱ्यांची मागणी आहे, परंतु karjmafi कशी करता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा आज अद्याप आमची झालेली नाही आहे. तर कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये हा जेव्हा विषय येईल त्यावेळेस आम्ही चर्चा करू आणि त्या धोरणात्मक निर्णय घेऊन जाहीर करू. तोपर्यंत आपल्याला माल
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वरमुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे आत्ता जो आपण व्हिडिओ बघितला होता ते होते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री. तर यांच्या माध्यमातून karjmafi संदर्भात अद्यापही कुठलीही भूमिका झालेली नाही. आता karjmafi कधी होणार, आता होणार आहे का नाही, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीच्या संदर्भात जर बघितलं तर आपण आत्ताच राज्याचे कृषीमंत्री नवीन नवनि न नवनिर्वाचित कृषीमंत्री यांच्या माध्यमातून कर्जमाफीचे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मुख कृषीमंत्री यांना प्रश्न विचारला की कर्जमाफीचं नेमकं काय, तर अद्यापही कर्जमाफीची कुठली घोषणा नाही, कर्जमाफीचं अद्यापही काही झालेलं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक कॅबिनेट बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये कर्जमाफीचा विषय लावून धरू अशी बात अशी माहिती पत्रकाराशी बोलताना कृषीमंत्री आणि राज्याचे नवनिर्वाचित कृषीमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता karjmafi होणार आहे का नाही हा प्रश्न बहुतांश शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे. तुमच्या आमच्या सर्वसामान्य मायबाप शेतकरी कष्टकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला एकच प्रश्न म्हणजे karjmafi कधी होईल? कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि त्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेमध्ये बसलेलं आहे आणि महायुती सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या अगोदर जर बघितलं तर आपण राज्यामध्ये महायुती सरकारच होतं, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब होते. तर यांच्या नेतृत्वामध्ये कर्जमाफी संदर्भात karjmafi करू असे आश्वासन होते त्यांच्यासुद्धा मंत्रिमंडळामध्ये. पण का महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आचारसंहितेमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू असताना महायुती सरकारच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार आलं तर शेतकरी बांधवांचा सातबारा सरसकट कोरा करू अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की आमचं सरकार आलं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू करूया सातबारा कोरा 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 असं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं. पण अद्यापही कुठून कुठेही कर्जमाफीची घोषणा नाही, अद्यापही काहीच नाही. राज्याचं मुख्यमंत्री होऊन अवघे दोन ते तीन दोन महिने उलटलेले आहेत, पण अद्यापही महिना हो म दोन महिने उलटलेले आहेत, पण अद्यापही कर्जमाफीची कुठेही घोषणा नाही. शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की कर्जमाफी कधी होणार. तर शेतकरी बांधवांना या अगोदर जर आपण विचार केला तर कर्जमाफी जर केव्हा झाली महाराष्ट्रामध्ये तर दोन हजार सतरामध्ये, त्यावेळेससुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होते. यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत सरसकट कर्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जर बघितलं तर आपण राज्यामध्ये महाविकास आघाडीचं दोन हजार एकोणीसमध्ये सरकार आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे झाले होते. तर यांच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्यात आला होता. तर शेतकरी बांधवांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना झाले होते. पण पण या कर्जमाफीमध्ये शेतकरी बांधवांना कुठलेही निकष न लावता कर्जमाफी झाली होती. आणि दोन हजार सतराचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बहुतांश निकष लावून शेतकरी बांधवांची कर्जमाफी झालेली होती. पण या दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर अद्यापही साडेसहा लाखाच्या वर शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जर कर्जमाफी जर झाली तर अगोदर या साडेसहा लाख साडेसहा लाख शेतकरी बांधवांचा विचार करूनच कर्जमाफी करण्यात यावी, कारण की दोन हजार सतरापासून हे शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित आहेत. कारण की दोन कर्जमाफीच्या योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये येऊन गेल्या आहेत, यांच्या कार्यकाळामध्ये येऊन गेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये कर्जमाफी होणार आहे. आत्ताच आपण जो व्हिडिओ बघितला ते होते रा राज्याचे नवनिर्वाचित कृषीमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की आमचं जर सरकार माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले की नवनिर्वाचित कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू. त्यांच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की आमचं आता काही दिवसामध्ये कॅबिनेट बैठका घेऊ, का कॅबिनेट बैठकीमध्ये कर्जमाफीचा विषय लावून धरू आणि येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजे मार्चच्या अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी संदर्भात मुद्दा उचलला जाणार. कर्जमाफीचा त्यामध्ये कर्जमाफीचा ठरावसुद्धा शंभर टक्के येणाऱ्या अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा ठरावसुद्धा मंजूर होऊ शकतो. आणि शेतकरी बांधवांचं सरसकट का कर्जमाफ होणार नाही, पण तीन लाखापर्यंत शेतकरी बांधवांचं कर्जमाफ होऊ शकतो. आणि सर्वप्रथम साडेसहा लाख जे शेतकरी बांधव दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जे वंचित राहिले होते त्या शेतकरी बांधवांचा अगोदर कर्जमाफ होईल, नंतर उर्वरित शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi होणार आहे. कर्ज कुठल्याही बँकेचं कर्ज जर भरू नका आणि कुठल्याही बँकेच्या नोटीस आल्या तरी त्यांना सांगा आमच्याच्यानं कर्ज भरणं होत नाही जोपर्यंत सरकार karjmafi करत नाही. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi होणार आहे. कुठल्या बँकेच्या नोटीस आल्या तर कर्ज भरू नका, एवढीच विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.